आज आहे धनतेरेस किंवा धनत्रयोदशी. तर या दिवशी भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी आणि कुबेर देवता यांची पूजा करण्याची आपल्याकडे पद्धत आहे. तसेच धनत्रयोदशीला धन खरेदी करणं, मीठ खरेदी करणं, झाडं खरेदी करून आणणं, सोनंसुद्धा खरेदी करतात. सोनं चांदी आता शक्य नाही, त्यांनी धन आणि मीठ तरी अवश्य खरेदी करावं असं आपल्याकडे म्हणतात. तर बघा, या दिवशी शुभमुहूर्तावर योग्य पद्धतीने पूजा केल्यास आपलं आरोग्य सुधारतं आणि माता लक्ष्मीच्या कृपेने धनधान्यात वाढ हो होते. आणि यावर्षी अठरा ऑक्टोबर शनिवारी धनत्रयोदशी आपल्याकडे आहे. तर धनत्रयोदशीची पूजा कशी करायची आणि अगदी साधी सोपी पूजा कशी करायची आणि मुहूर्त म्हणाल तर बघा, या दिवशी अठरा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी धनत्रयोदशी तिथी सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी अकरा एकोणीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांनी संपणार आहे. तर शास्त्रानुसार प्रदोष काळात या दिवशी क कार्तिक कृष्ण त्रयोदशी तिथी लागते. त्याच दिवशी धनत्रयोदशी साजरी करण्याची परंपरा आहे. त्यामुळे अकटा अठरा ऑक्टोबर रोजी धनत्रयोदशीची आपण पूजा करायची आहे आणि दुपारी एक वाजून बारा मिनिटापर्यंत तुम्हाला खरेदी करता येईल. आणि जो शुभ मुहूर्त आहे, पूजेचा शुभ मुहूर्त संध्याकाळी पाच वाजून चार मिनिटापासून ते सहा वाजून पस्तीस मिनिटापर्यंत आहे. तर या वेळेत तुम्हाला भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी आणि कुबेर देवता यांची पूजा करणं सगळ्यात उत्तम राहतं. तर संध्याकाळी तुम्ही सहा वाजून एक्केचाळीस मिनिटापासून ते सात वाजून अडतीस मिनिटापर्यंत सुद्धा पूजा करू शकता. त्यासोबत या दिवशी यमदीपदानसुद्धा केलं जातं. तर तुमच्याकडे धन्वंतरी देवीचा फोटो नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीचा फोटो ठेवला किंवा मूर्ती ठेवली तर या दिवशी आपण उंबरठ्याला हळदीचं लेपन वगैरे केलेलं असतं किंवा करावं. आपली रोजची देवपूजा सकाळी अभिषेक घालूनच करून घ्यायची, म्हणजे तुम्ही नंतर नुसतं स्नान घालून जरी मूर्तींना ठेवलं तरी चालतं, कारण सकाळची आपली देवपूजा झालेली असते आणि सायंकाळच्या वेळेत शुभमुहूर्तावरती आपण हे जे आहे धन धनतेरसची पूजा मांडत असतो. तर माता लक्ष्मी, गणपती बाप्पांची मूर्ती घेतलेली आणि जर मूर्ती नसेल तर तुम्ही सगळ्यांचं प्रतीक म्हणून सुपारी घेऊ शकता. नंतर इतर कु इथं कुबेर देवतांचं प्रतीक म्हणून सुपारी घेतलेली आहे आणि धन्वंतरीचा फोटो घेतलेला आहे. आणि धन्वंतरीचा फोटो नसेल तर तुम्ही प्रतीक म्हणून सुपारी घेऊ शकता. तर सगळ्यांना इथं आता सगळ्यात प्रथम बाप्पांना हळदी कुंकू अक्षता फुल व्हायचं आहे, नमस्कार करायचा आहे. तर अगोदर बाप्पांची स पूजा करूनच पूजेला सुरुवात होते. तर इथं दिवे लावलेले आहेत मी. आता दिवाळी म्हटल्यानंतर तुम्ही पंतीचा जरी एखादा दिवा लावला तरीसुद्धा चालू शकतं. दिव्याची पूजा करून घ्यायची आणि मगच आपण पूजेला सुरुवात करत असतो. तर इथं मी आता पंत्याच लावलेल्या आहेत. तर बाप्पांची पूजा झाली नंतर माता लक्ष्मीला सुद्धा हळदी कुंकू अक्षता फुल व्हायचं, नमस्कार करायचा आहे आणि कुबेर देवताला पण इथं हळदी कुंकू अक्षता फुल व्हायचं, नमस्कार करायचा आहे.
आणि हे बाप्पांची आणि ही पूजा मांडलेली आहे आपण जी माता लक्ष्मी आणि कुबेर देवताचं पूजन झालेलं आहे. तर नंतर आपल्याला इथं कलश पूजन करून घ्यायचं. कलशामध्ये पण हळदी कुंकू अक्षता फूल एक सुपारी आणि नाणं टाकायचं असतं. नंतर इथं धन्वंतरी देवीला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचे आहेत आणि नमस्कार करायचा आहे. या दिवशी धन खरेदी करून आणावं किंवा मिठाची सुद्धा खरेदी केली जाते. धा झाडू आपल्या लक्ष्मीपूजनमध्ये लागणारा झाडूसुद्धा याच दिवशी खरेदी करून आणला जातो. आता या दिवशी आपण धनतेरेस म्हणजे धन यामध्ये एका ह्याच्यात धन आहेत, एकात लाह्या बत्ताशा, हिरवं मूग, गहू, ज्वारी जे काही आपलं धान्य आहे ते सुद्धा या दिवशी पूजेमध्ये ठेवलं जातं. नंतर या धनतेरेसच्या दिवशी गूळ आणि धन्याच्या नैवेद्याला मान असतो. इतर तुम्ही पदार्थाचा नैवेद्य नंतर दाखवू शकता, फळांचा दाखवू शकता, पण गूळ आणि धन्याचा नैवेद्याला या दिवसात मान असतो. त्यामुळं पाण्याचा भरीव चौकोन करून गूळ आणि धन ठेवलेले आहेत, त्याभोवती तीन वेळा पाणी फिरवायचं आणि देव धन्वंतरी देवीला आपल्याला इथं धन्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर घंटीची सुद्धा पूजा करून घ्यायची. हळदी कुंकू अक्षता फुल व्हायचं, नमस्कार करून घ्यायचा. आणि या पूजेमध्ये आता आपण लक्ष्मीपूजन दिवशी तर करतोच सोन्याचं आणि पैशाची पूजा, पण या दिवशीसुद्धा थोडेफार पैसे, थोडंफार सोनं किंवा चांदी जे काही असेल ते यावरती ठेवा इथं ठेवायचं आहे. त्याचीसुद्धा धनतेरेस म्हणजे याचीसुद्धा आज पूजा होते. हळदी कुंकू अक्षता फुल वाहून याची पण पूजा करून घ्यायची. आणि या दिवसात जे खडे मसाले असतात आयुर्वेदाचे, अजून यामध्ये तुम्ही बरंच तुमच्याकडे जे काय असेल तर ते ठेवू शकता. तुळशीपत्र, ले कडुलिंबाची पानं, कोरफड असेल, पुदिन्याची पानं हे सुद्धा यामध्ये ठेवून याचीसुद्धा आज पूजा केली जाते. हळदी कुंकू व्हायचं, अक्षता व्हायच्या, फुल व्हायचं, नमस्कार करायचा. त्यासोबत जे आपण सुगड ठेवलेले आहेत धान्य भरून, त्यालासुद्धा हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहेत. आणि आता जे आपण धन ठेवलेले आहेत पूजेमध्ये तर त्यातलंच धन घ्यायचं आणि सगळ्या देवांना हे आपल्याला व्हायचं आहे. सुरुवात आपल्याला धन्वंतरी देवीपासून करायची. जे आपण बाप्पांची, माता लक्ष्मी आणि कुबेर देवता ठेवलेले आहेत तर त्यांना सगळ्याला जे आपण मसाले वगैरे पैसे सोनं जे ठेवलेलं आहे पूजेमध्ये प्रत्येक गोष्टीला आपल्याला इथं धन वाहून घ्यायचं आहे. या दिवसा दिवशी धन्याला खूप महत्त्व असतं. तर कोणतेही शुभ कार्यात बघा आपण पूजा करताना पूजेमध्ये धन्याचा समावेश असतोच.
हळदी कुंकू असतं, त्यासोबत धनंसुद्धा असतात. नंतर धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे आणि या दिवशी तेरा दिवे कणकेचे लावले जातात. तर तेरा दिवे कणकेचे नाही जमलं तर तुमच्याकडे ज्या पंत्या आहेत त्या तुम्ही लावू शकता. तर त्या पंत्याने किंवा तेरा दिव्याने इथं आपण जी पूजा मांडलेली आहे तिथं ओवाळायचं असतं आणि त्यातले काही दिवे तुळशीजवळ ठेवायचे, काही घराच्या बाहेर उंबरठ्यावर, तुमच्या बाग खिडकीच्या बाहेर, बाल्कनीत, जिथं बाहेर जागा आहे जिथं ठेवता येते. आणि या दिवशी यमदीपदान आपण करत असतो तिथंसुद्धा ह्या पूजेतला एक दिवा ठेवायचा आणि आपण घरात धनतेरसची पूजा मांडलेली आहे तर तिथंसुद्धा काही दिवे ठेवायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही साधी सोपी सरळ धनतेरसची पूजा आहे ते मांडू शकता. आणि यमदीपदान आपल्याला संध्याकाळी ही पूजा आपल्याला आपण सहा ते सात ह्या वेळेत केली, नंतर तुम्ही लगेचच यमदीपदान करायचं आहे. आठपर्यंत, रात्री आठपर्यंत यप यमदीपदान केलं जातं. यासाठी कणकेचा दिवा बनवायचा. कणकेमध्ये फक्त हळद मिक्स करायची आणि अशा पद्धतीने दिवा बनवून घ्यायचा आणि दोन मुटके बनवायचे. तर दिवा एखाद्या प्लेटमध्ये असा ठेवायचा, नुसताच दिवा ठेवायचा नाही. दिव्याखाली थोड्याशा अक्षता ठेवायच्या आणि व परत आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुल वाहून नमस्कार करायचा आहे. आणि यमदेवताला जे आपल्यावरती अचानक मृत्यूचं येणारं संकट किंवा भय असतं ते टळू दे अशी आपल्या भाषेमध्ये प्रार्थना करायची आहे. आणि हा दिवा आपल्याला बाहेर दक्षिण दिशेसच ठेवायचा असतो. घराच्या बाहेर हा दिवा ठेवला जातो. जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं बाहेरच ठेवा, बाल्कनीत ठेवा, कुठं पण ठेवा, फक्त दक्षिण दिशेला तोंड येईल अशा पद्धतीनं हा दिवा ठेवायचा. आणि यमदेवताला आपल्याला प्रार्थना करायची आहे आपल्या कुटुंबाच्या क प्रत्येक सदस्यावरती अपमृत्यूचं भय किंवा अपमृत्यूचं जे संकट असतं तर ते टळू दे म्हणून. तर अशा पद्धतीने तुम्ही यमदीपदान आणि धनतेरसची पूजा करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.